जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज सर्व गावकऱ्यांच्या वतीने गाव बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याच्या प्रतिसाद तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी गाव बंद करून गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे. सर्व दुकाने या ठिकाणी बंद आपल्याला पाहायला मिळतील. संपूर्ण बाजारपेठ बंद केलेलं दिसतंय आपल्याला मित्रांनो. अत्यावश्यक सुविधा सोडल्यास सर्व दुकानं या ठिकाणी बंद असलेले आपल्याला पाहायला मिळतील. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व गावकऱ्यांचे सर्वांचे मनापासून आभार. लिंगायत स्मशानभूमी जागेवर म्हाडाच्या वतीने होत असलेले वृक्ष लागवड थांबवून लिंगायत स्मशानभूमी जागा खुली करून देण्याबाबत सुरू असलेल्या उपोषणाला सर्व गावकऱ्यांनी बंद पाळत कडकडीत असा पाठिंबा देण्यात आलेला आहे. अत्यावश्यक सुविधा सोडल्यास सर्व दुकाने कडकडीत बंद पाळून या बंदमध्ये सर्व गावकरी सह सर्वजण सहभागी झाले आहेत मित्रांनो. सरळ पुढे चला स्ट्रेट. फिरवा आता. ग्रामपंचायत नाही, तिकडे काय नाही, हे दुकानं बंदच सोडलं तर ग्रामपंचायत बंद.